नमस्कार, मी डॉक्टर काजल माईणकर, माझ्या चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की वजन नियंत्रित ठेवणारा आणि हृदयासाठी हितकारक अशा पदार्थापासून आपण चिवडा बनवणार आहोत. तर रताळे घेतलेले आहेत मी इथे. रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे, माती पूर्ण धुवून काढायचे आणि मग रताळ्याचं सर्व साल काढून घ्यायचं आहे. जेव्हा आपण रताळ्याचं साल काढतो तेव्हा हलकंसं चिकटपणा वाटू शकतो हाताला. व्यवस्थित हे साल काढायचे आहे रताळ्याची. रताळ्यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स आणि खनिजे असतात, प्लस त्याच्यामध्ये खूप फायबर्स असतात, त्यामुळे ना पचन सुधारण्यासाठी मदत होते. डोळ्यांसाठी पण रताळे एकदम हितकारक असतात. असं हे रताळ्याचं आपण पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि नंतर ना त्याचे असे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. हे असे रताळ्याचे स्लायसेस करून घ्यायचे. स्लायसेस झाले की हे आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत. पाण्यामध्ये का ठेवायचं, कारण की नाहीतर रताळे लगेचच काळे पडतात. ते काळे पडू नयेत म्हणून आपण ते पाण्यामध्ये ठेवणार आहोत. रताळ्यामध्ये ना भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असतात, त्यामुळं शरीराला ऊर्जा मिळायचं काम होतं आणि ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायबर्स असल्यामुळं पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे थोडं जरी खाल्लं तरी पण पोट भरल्यासारखं वाटतं. इथं आपण हे सगळे रताळ्याचे जे काय स्लायसेस केलेले आहेत ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि मग नंतर ना एक एक स्लाइस किंवा दोन दोन स्लाइस घेऊन आपण हे असे ह्याचे बारीक काप करणार आहोत. एकसारखे असे हे बारीक काप करायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही, हे असे आपण पूर्ण सगळ्या स्लायसेसचे असे काप करणार आहोत. हे केलेले जे काही काप आहेत ते आपण परत पाण्यामध्ये ठेवणार आहोत. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे जे काही एक्स्ट्राचं स्टार्च असतं ते स्टार्च निघून जायला मदत होते. म्हणून रताळ्याचे जे काही छोटे छोटे काप केलेले आहेत ते काप पाण्यामध्ये ठेवून हलकाशा हाताने स्वच्छ धुतल्यासारखं करायचं. तुम्ही पांढरं पाणी पाहू शकता, म्हणजेच ते स्टार्च आहे. हे सगळं स्टार्च निघून गेलं की मग रताळे हे पूर्ण एका चांगल्या कॉटनच्या कपड्यावरती ते काप आपण पसरून ठेवणार आहोत. त्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला पाणी पूर्ण शोषून घ्यायचं आहे. म्हणून हे असं पूर्ण कपड्यावरती पसरून ठेवून त्याच्यावरती कॉटनच्या कपड्याने, रुमालाने किंवा टिश्यू पेपरने असं हलक्या हाताने दाबून दाबून तुम्ही सगळं पाणी शोषून घ्यायचं आहे, म्हणजे ते ड्राय होतील. रताळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करते. हे असं कपड्याने मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे.
म्हणून बटाट्यापेक्षा रताळी खाल्लेलं जास्त चांगलं, शरीरासाठी एकदम चांगलं, पचन पण सुधारतं आणि हृदयासाठी तर एकदमच चांगलं, कारण की याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असतं. पूर्ण व्यवस्थित पाणी सगळं शोषून घेतल्यानंतर ना आपण तेलामध्ये थोडे थोडे करून असे हे रताळ्याचे काप आपण तळणार आहोत. वजन का नियंत्रणात राहतं रताळ्यांमुळं, तर फायबरमुळे पोट जास्त वेळ भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे जास्त खाण्याची इच्छा होत नाही मग आपल्याला, आणि अशा प्रकारे वजन नियंत्रणात राहतं. नाहीतर उपवासाला आपण हे खा ते खा असं खूप प्रमाणात करतो, रताळं खाल्लं की पोटभर खाल्ल्यासारखं होतं. असे हे काप आपण तळून घेणार आहोत. साधारणतः एकदा काप टाकले की ते एक ते दोन मिनिटं लागतात तळायला, पूर्ण व्यवस्थित तळून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत असे हे काप होतात. तुम्ही बघू शकता गोल्डन कलर आलाय सुंदर आणि चांगले कुरकुरीतही झालेले आहेत. सगळे आपण हे काप आपण कापून जे घेतलेले आहेत ते पूर्ण सगळे तळून घेणार आहोत. छान गोल्डन कलरचे झालेले आहेत काप आणि कुरकुरीत पण झालेले आहेत. नंतर हे काप आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला सगळं मिक्स करता येईल. तुम्हाला जे आवडीचे ड्रायफ्रुट्स आहेत ते ड्रायफ्रुट्स तुम्ही घेऊ शकता. इथं मी मनुके घेतलेले आहेत, ते असे चाळणीमध्ये टाकून व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. मनुक्यांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात फायबर असल्यामुळे मनुके शरीरासाठी चांगलेच असतात. पोट साफ होण्यासाठी मनुके खूप चांगलं काम करतात. तर या मनुके असे चांगले फुगलेले आहेत, म्हणजे फ्राय झाले, मग ते आपण चिवड्यावरती टाकणार आहोत. नंतर इथे मी काजू घेतलेले आहेत. रताळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं आणि व्हिटॅमिन ए हे आपल्या डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं. त्यामुळं रताळं हे खूपच चांगलं खरं तर शरीरासाठी. हे आपण काजू पूर्ण तळून घेतलेले आहेत. नंतर ना शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे तर प्रोटीननी भरपूर असतात. शेंगदाणे म्हणजे गरिबांचं खरं तर बदाम असं म्हटलं जातं शेंगदाण्यांना. भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असतं.
आणि मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची कापून घातलेली आहे. हिरवी मिरची कापून व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. तुम्हाला हवी त्या प्रमाणात तिखट किती हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही हिरवी मिरची कापून तळून घ्यायची व्यवस्थित. सैंधव नमक घालायचं आहे यामध्ये याच्यामध्ये आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पिठी साखर घालायची गरज पडत नाही, कारण की रताळे ऑलरेडी गोड असतात, त्यामुळे पिठी साखर हे अजिबात घालायची गरज नाही याच्यामध्ये. तरी चिवड्यामध्ये आपण पिठी साखर घालतो म्हणून याच्यामध्ये पिठी साखर घालायची गरज नाही, कारण की ऑलरेडी हे गोड असतात, म्हणून त्याला स्वीट पोटॅटो सुद्धा म्हटलं जातं. हे असं सगळं मिश्रण आपण तळून घेतलेलं आहे आणि नंतर हे हळूहळू असं मिक्स करायचं आहे. हा जो चिवडा आहे हा पूर्ण दोन ते तीन महिने व्यवस्थित टिकू शकतो. तुम्ही पाहू शकता एकदम क्रंची झालेले आहेत, दाबलं की असं पूर्ण चुरा होतोय. उपवासाला चांगला पोटभर आणि नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही ह्याचा वापर करू शकता आणि हा एअर टाईट डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवू शकता. जर सादळला तर तुम्ही हा परत तव्यावरती गरम करून कडक करू शकता. अशा प्रकारे आपला हा हेल्दी असा हा चिवडा, फराळी चिवडा तयार आहे. माझा चॅनल आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.